तसं माझ्या विजयाचं श्रेय मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि जरांगे दादाला देणारच आहे, त्याच्यात काय चूक नाही. तुम्हाला माझी आणखी एकदा सभ्यतेने विनंती आहे, तुम्ही हे धंदे बंद करा, नाही तर बजरंग सोनवणे सुद्धा काय आहे तुम्हाला एक दिवस दाखवीन. तुम्ही आमची लायकी काढता. बीड जिल्ह्यातल्या जनतेनं मला खासदार करून कुणाची किती लायकी आहे ते दाखवून दिलं. तुम्ही बोगस केलं, तुम्ही दादागिरी केली, तुम्ही भूत ताब्यात घेतले, तुम्ही लोकांना दाब दिला, तुम्ही जे जे नाही ते वाटलं. आणि या मग ह्या समाजानं केलं नाही, त्या समाजानं केलं नाही, मग कोणी म्हणतंय आणखी संपन आहे. आणखी सुद्धा आमच्या शिरसाळ्याच्या कार्यक्रमाला सभेला ज्यांनी जागा दिली त्या कॉलेजच बंद करा म्हणले. बाबा हो, तुम्हाला माझी आणखी एकदा सभ्यतेने विनंती आहे, तुम्ही हे धंदे बंद करा, नाही तर बजरंग सोनवणे सुद्धा काय आहे तुम्हाला एक दिवस दाखवीन. मी पूर्ण यावेळेस ठरवलं होतं की कुल माइंड घेत तुम्ही किती हवेत जा. पहिल्याच दिवशी माझी लायकी काढली, प्रारब्ध काढला. त्याच सभेत सांगितलं ज्याला ज्याची मुलगी निवडून आणता आली नाही. अरे तुम्ही बोला, तुम्ही गडावर आहात, तिथं तीन शब्द सांगितले. आज मी जाहीर सांगतो, मी सर्व पत्रकारांना सुद्धा खाजगीत म्हणलो, या तीन शब्दावरच मी निवडणूक कडीला नेणार आणि मी निवडणूक कडीलाच नेलो. प्रारब्ध काय ठरवता? प्रारब्ध तुम्हाला प्रारब्ध ठरवायचा अधिकार आहे. तुम्ही आमची लायकी काढता. बीड जिल्ह्यातल्या जनतेनं मला खासदार करून कुणाची किती लायकी आहे ते दाखवून दिलं. तुम्ही बोगस केलं, तुम्ही दादागिरी केली, तुम्ही भूत ताब्यात घेतले, तुम्ही लोकांना दाब दिला, तुम्ही जे जे नाही ते वाटलं, तरी सुद्धा परळी विधानसभा मतदारसंघामध्ये चौऱ्याहत्तर हजार आठशे चौतीस मताचेच लीड तुम्हाला घेता आली बघा. आणि माझ्यासारखा ज्याने इमानी इतबारे काम करून लोकांची सेवा करून मतं मागून मतं घेतले, अशाला बीड तालुक्यामध्ये एक लाख मताच्या वर जास्त लीड आहे. तुम्ही त्याचं कसं विश्लेषण आहे त्याचं कारण सांगतो. बीड तालुका हा तीन विधानसभा मतदारसंघात विखुरलेला आहे. गेवराई विधानसभा मतदारसंघात बावीस हजाराची लीड आहे. केज विधानसभा मतदारसंघात दहा अकरा हजाराची लीड आहे. बीड विधानसभेमध्ये त्रेसष्ट हजाराची लीड तुम्हाला दिसती, पण त्या बीड तालुक्यातल्या बीड तालुक्यानं ती लीड त्रेसष्ट हजार नाही तर ती जवळपास त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर हजार दिली आणि शिरूर तालुक्यानं बीड विधानसभेच्या मतदारसंघातल्या सात हजार लीड कमी केली. त्याच्यामुळं ते त्रेसष्ट हजाराचा आकडा दिसतोय, पण याच्यात एक लाख मताची लीड एकाच तालुक्यानं दिली, ती म्हणजे बीड. त्याच्यामुळं नतमस्तक आहे. त्याच्यामुळे मी म्हणतो सर्व जाती धर्माच्या लोकांनी मला मदत केली. आणि प्रत्येक वेळेस हा विषय नाही, मी माझ्या कुठल्या तरी मनोगत सांगितलं, आईला श्रेय का वडिलाला श्रेय तुमच्या जन्माचं, तसं माझ्या विजयाचं श्रेय मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि जरांगे दादाला देणारच आहे, त्याच्यात काय चूक नाही, शेवटपर्यंत देणार आहे. आज माझी निवडणूक झाल्याच्या नंतर मी जी श्रद्धास्थान आमचं आहे त्या नगद नारायण गडावरच गेलो आणि तिथून थेट जर कुठे गेलो असतो माझ्या घरी यायला मला सकाळी साडेपाच वाजले, पण गेलो कुठं तर मनोजदादा जरांगे पाटलांना भेटायला गेलो. याचा अर्थ असा नाही की मला कुठल्या त्यांनी माझ्यासाठी प्रयत्न केले, ते त्यांनी मला काय द्यायचं ते दिलं. पण या बीड जिल्ह्यातल्या सर्व नाळवंडी गाव आहे, दुसरं गाव सांगणार आहे.